सन्मान्य महापौर साहेब, सन्मान्य उपमहापौर साहेब, सन्मान्य आयुक्त साहेब, सन्मान्य सदस्य साहेब, हा स्मार्ट सिटीचा जो हा प्रस्ताव आहे हा खूप छान आहे आणि हा पास झालाच पाहिजे. तुम्ही नाही केलं तरी साहेब पास होणार. बर साहेब, तुम्ही नाही केलं तरी हा प्रस्ताव पास होणार. पण साहेब, माझी तुम्हाला एक विनंती आहे, ही स्मार्ट सिटी करायचं आहे, पण पहिले तुम्ही आम्हाला स्मार्ट करा. कारण साहेब, आम्ही स्मार्ट तर आमचा वार्ड स्मार्ट, वार्ड स्मार्ट तर नवी मुंबई स्मार्ट. आम्ही स्मार्ट नाही तर कुठून साहेब नवी मुंबई स्मार्ट होणार? तुम्ही गप्प बसावं साहेब. मला सांगा, तुम्ही एवढे ठराव आणता, हे आणता, मी पोट तिडकीनं बोलतोय की आमचा पगाराचा ठराव आणा, तुम्ही का आणत नाही साहेब? हा, हे मानधनाचा तुम्ही ठराव का आणत नाही? आमचं बोलतोय, वाढलाच पाहिजे साहेब. तो ठराव तुम्ही कधी आणणार ते तुम्ही आता सांगा. कारण रोज एक नवीन ठराव, रोज. अरे आमचं मानधनाचा पण आणा ना. 7 करोड छाती कळ मारला, 7 करोड, हा 7, हा कशाला आम्ही 7 हा स्मार्ट करायचं. आम्ही स्मार्ट तर नवी मुंबई स्मार्ट. आम्ही जर असं आमची कशी परिस्थिती होईल? आता तुम्ही सांगा साहेब, आमदारांचा पगार वाढला साहेब, तिकडं ताई खुश, इकडं भाई खुश, आणि आम्ही, हा तुम्ही मला सांगा साहेब, हा सांगा ना आयुक्त. आता आयुक्त साहेबांना आधी ढीगभर पगार, तुम्ही, हा म्हणून तुम्ही पहिले आम्हाला स्मार्ट करा साहेब. मी बोलतो सगळे नवी मध्ये लक्ष लागतं साहेब. आमदाराचा पगार वाढला का, तो ठराव आणला, तो पास झाला, पगार वाढला, तुम्ही काय आणत नाही? तुम्ही काय जीवा उठले आमच्या? हा तुम्ही सांगा, तुम्ही 20 वर्षापासून साहेब भरलंय पोट, तुमचं पोट भरलेलं आहे साहेब. आम्ही नवीन सदस्य होता साहेब, लय कळकळ लागतो साहेब आम्हाला. साहेब किती खर्च माहिती आहे तुम्हाला? घरचा राशनाचा खर्च 10,000, हा ऑफिस आधी नगरसेवक झालो, ऑफिस भाडं 10,000, त्या पोराला ते कामाला पोरं ठेवा ते 10,000, हा शाळा 2 पोरं आहेत शाळा, अहो किती खर्च आहे. आणि पगार 7,500 आहे ना, पाडला ना 500 माझा, त्या 2 रुपया कमी. हा सांगा ना, कसं वागणार तुम्ही, कसं ऍडजस्ट कसं करणार? अहो हे नगरसेवक झालं, सगळं काम धंदा सोडून बसतोय आणि तुम्ही ठराव आयुक्त साहेब काय ठराव आणत नाही? हा, कुणाचा ठराव मला आता त्याला मला उत्तर पाहिजे तर मी बसणार नाही, बसणार नाही. बस झालं तुमचं हे. हा, स्मार्ट सिटी, अरे सांगा मला आयुक्त साहेब, मला उत्तर द्या आणि मला परत बोलायची संधी द्या. अहो साहेब, कोण तिरकीने बोलतोय? तुम्ही आमचं मानधनाचं बघा, मानधनाचं बघा, तुम्ही ठराव करत नाही. पवळे साहेब दमले, आता मी दमणार नाही साहेब, मी लास्ट म्हणणार. पवळे साहेब बोला काहीतरी. साहेब काय आहे साहेब, तुम्ही आयुक्त साहेबांचा पगार वाढवला तुम्ही,
ठराव आणलाच नाही. हा प्रश्न आधीच बघा.
ठराव करा तुम्ही. अहो साहेब, तो पास होऊ ना पुढचा भाग तुम्ही आता येत ही स्मार्ट सिटी दोनदा तीन वेळा आणला, त्याला पण तुम्ही नाव कशाला आणताय?
हो पवार साहेब, तुम्ही आता सगळं कौटुंबिक बजेट सांगितलं, हे बजेट आहे यांच्या पुढे, यांना सगळं माहिती आहे, तरी पण आज हे ठराव आणत नाही.
मग कधी डोळे उघडतील?
काय करायचं
हा, अहो साहेब फार आला की आता एकदम साहेब आले, कडक शिस्तीचं एकदम काम परफेक्ट चाललंय.
आता? बघा साहेब,
हा, तुम्हाला नाही काय आमचा हात बघायचे तर तुम्हाला सांगा आम्हाला किती विषय बोलायचे साहेब. तुम्ही कधी आणता ठराव? पहिले खुलासा करा, मग मी बसणार.
हा बस, कधी हा ठराव आणणार?
बोला, कधी आणता तुम्ही सांगा ना खरं.
नगरसेवकांचं मानधन वाढीचा प्रस्ताव कधी आणणार?
नाही बसणार मी, मी इथं कशी इथं झोपीन मी.
हा, दीपक पवारांबरोबर मी पण
हा सांगा लवकर.
सन्मान्य पवळे साहेब, आपण बसा.
झोपेन.
ठीक आहे, हा मस्करीचा भाग जरी
हे मस्करी नाही.
सिरियस आहे बघा, ऐका ऐका,
सन्मान्य पवळे साहेब, सन्मान्य पवळे साहेब, नवी मुंबई महानगरपालिका या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र महापौर परिषदेने या ठिकाणी सदस्यांचं मानधन वाढावं अशा प्रकारचा एक मुख्य ठराव केलेला आहे आणि तो ठराव जो आहे तो शासनाच्या मंजुरीसाठी केलेला आहे. शासन जोपर्यंत मंजुरी करणार नाही, आता आपण दोघे,
मी पहिल्या
तो पिंपरी चिंचवड
मी गेलो
हा मग आता मी आपल्या दोघांना सांगतो, आपण दोघे
दुसरी गोष्ट ती तुम्हाला आता घरचं सांगायला सांगितलं, बायको दर सभेला फोन करते, काय काय झालं?
हा तर
रोज सभेला तर विचारतो, आता आपलं होणार कळलं?
आपण सन्मान्य पवार साहेब या ठिकाणी मानधनवाढीचा, पवळे साहेब बसा, आपण दोघे सत्ताधारी पक्षाच्या राज्य सरकारमध्ये आपली सत्ता आहे.
म्हणून आम्हाला सांगा तुमच्या नव्हता सर, मी पास म्हणतो.
नाही, तिकडे आता तिथंच पण नाही येतो, त्यांच्याकडे मंजुरी आहे आणि त्यामुळे त्यांनी मंजुरी दिली की या ठिकाणी आपल्याला,
साहेब साहेब नाही पुण्याचा 50,000 झाला.
नाही साहेब, ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत कसं काय ठराव केला पाहिजे?
अहो पेपरची बातमी होती ती.
नाही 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 नाही, पेपरची बातमी नाही, खरी बातमी आहे.
मग आपल्या नाही
हो साहेब, म्हणजे तुमचं मत काय पत्रकार खोटं तुमचं फक्त पेपरची बात.
आपल्या नगरपालिकेचा.
अहो मला सांगा, पिंपरी चिंचवडची एक बातमी माझ्यासमोर कोणीतरी आणली की पिंपरी चिंचवडच्या सभागृहाने निर्णय घेतला 50,000 रुपये मानधनाचा.
हा,
आता तुम्ही इथे सभागृहामध्ये निर्णय घेतला मानधनवाढीचा, आज आपण ठराव करूया, उद्या माननीय आयुक्तांकडे ते इम्प्लिमेंटेशनसाठी पाठवून द्या. इम्प्लिमेंट करणार आहेत का? करणार नाही तर माझी हरकत नाही, मी आता सगळा विषय बाजूला ठेवतो.
तुम्ही आणा तर.
का नाही, का नाही करणार?
अहो साहेब, याच्यासाठी
सर्व सभागृहाचं बजेट का नाही करणार?
साहेब, माझी मी फक्त बोलतो म्हणून दिसतोय, सगळ्यांना गरज आहे.
का बघा या मान हो आपण साहेब, हो
सगळे मनातून खुश आहेत. मी बोलायला लागलो साहेब, सगळे खुश होतात, काय ते आपलं होईल. खरं बघा. अहो साहेब, मी काय म्हणतो, ह्यावेळेस तुम्ही बघा ना, हात वरती करा, 111 हात वरती होतो.
हो पवार साहेब, पवार साहेब बघा, हो पवार साहेब, हे मराठा आंदोलन इतक्या जे वर्ष पाठीमाग खतखत होतं ना, तसं हे मानधन आहे ना, मानधन सगळ्या सभागृहात खतखत आहे.
तुम्ही का नाही बोलत? हा, तुमच्या साहेब 116, सॉरी.
फक्त येऊ द्या तुम्ही लवकर.
हा, तुम्ही साहेब आणा ना आपण, आणि त्याच्यावर तुम्ही बोला. सर्वांना उद्या मंजूर. तुम्ही आता प्रत्येक सगळ्यांना नाही हात वरती केला कोणाचा तर पगार देणार नाही बघा मी. बस एक नाही बोलणार.
सचिव मॅडम, आपल्याकडे राज्य शासनाने एक पत्र पाठवलेलं आहे की महापालिकेची म्हणजे अभिप्राय त्या ठिकाणी मानधनवाढीचा आले ना, ते माननीय आयुक्तांकडून सरळ दिलं ना, आपल्याकडनं गेलेलं आहे, आपण पॉझिटिव्ह आहोत. राज्य म्हणजे महापौर परिषदेने विचारलं, राज्य सरकारने विचारलेलं आहे, जर मानधन वाढवली तर महापालिका द्यायला सक्षम आहे का? आम्ही कळवलेलं सक्षम आहे, त्यांनी फक्त आता तुम्ही तिकडे घेऊन या, उद्यापासून देऊन टाका.
मला कॉपी
पवार साहेब किती किती आकडा काय, आकडा काय, किती मानधन वाढलं?
ते आकडा आकडा आता पिंपरी चिंचवड 50,000, आपला किती 1 लाख आहे का?
ते पण आपल्या नाही नाही आपल्या उत्पन्नाप्रमाणे झालं पाहिजे ना तेवढे मानधन.
काय सांगा ना साहेब. हो, आपला आकडा किती पाठवलाय?
आपल्या उत्पन्न
आकडा आकडा सांगा साहेब. तिथं पिंपरी चिंचवड 50,000, बरं वाटलं.
अहो ते कुठे आहे साहेब?
अहो खोटं काय पत्रकार खोटं लिहितात का? खरं आहे ते साहेब.
पत्र पेपरला नाही, ते सगळ्या पेपरला बातम्या आल्या.
हो साहेब, आमदारांचा तर वाढला ना. हा, अरे गरिबांचा वाढला पाहिजे. हा, आणि आपल्याला पैसा बी भरपूर आहे, भरपूर आहे, 700 करोड पडून आहे. आणि द्या की. हा
ते तेच आहे. मग आकडा आपण सांगितलं पाहिजे, आकडा आपण सांगितला पाहिजे आपल्या उत्पन्नाप्रमाणे.
काय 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 म्हणतात आपल्या मॅडम बोला ना, भरपूर पैसा आपल्याकडं, द्या ना मग. पहिले म्हणतात किती पगार साहेब? मी बसणार साहेब.
नाही गेलेलं ना आपलं, आपण अभिप्राय पाठवलेला आहे. राज्य शासन ठरवलं तर आपण द्यायला तयार, आपण अभिप्राय पाठवलाय.
साहेब हा ठराव लवकरात लवकर आणा.
साहेब, आपण पाठवता की आम्हाला 50 द्या का 60 द्या
नाही, असं नसतं ते, असं नसतं, असं नसतं साहेब, असं नसतं,
हा, असं असतं. समजा साहेब मला, मी नवीन सदस्य आहे,
असं नसतं.
बघा बघा साहेब, इथं साहेब बोलतात पिंपरी चिंचवडला जो आकडा टाकलाय तो आकडा टाका आपला.
कसं आहे,
वाढला तरी चालेल, काय आमची हरकत नाही.
इथं साहेब पण बोलतात.
अहो सन्माननीय पवळे साहेब, याच्यासाठी एक प्रोसिजर असते आणि त्या प्रोसिजरनुसार या ठिकाणी राज्याची हा
अहो साहेब, पवार आहे मी, कसली प्रोसिजर मी करून देतो ना.
बर
तुम्ही सांगा ना खरं आकडा.
साहेब काय माहितीये का, हा विषय आता बरेच वर्षभर चाललाय.
साहेब अहो लय 30 वर्षापासून
पण मला सर्वांचं अनुमोदन पण त्यावेळेला होतं, तेव्हापासून हे खटखटतंय.
ते याला
हे कुठंतरी तुम्ही शांत करा. तुमच्या आता एक वर्ष कारकिर्दी राहिलाय, काही आमदार एक वर्ष आम्हाला काहीतरी तुमच्या कारकिर्दीत मिळू द्या,
काय
हे बघा, असं सरकार चाललंय वरती पण दोन गोष्टीकडे.
एवढीच आमची इच्छा आहे. फक्त ही कारवाई लवकर व्हावी. जे मानधन वाढीचा जो मुद्दा आहे त्याची कारवाई लवकर व्हावी, तो सभागृहात लवकर यावा आणि लवकर मंजूर व्हावा.
नाही नाही, अहो पवळे साहेब, ज्यावेळेस तुम्ही नगरसेवक नव्हते त्यावेळेस तुमच्या जागेवर जे नगरसेवक त्यांच्याबद्दल तुम्ही हसत होते ना, मजा करतात नगरसेवक. आता मजा भोगताय ना आपण, सगळे हीच मजा करतायत ते.
अहो
साहेब,
मी बघतोय बघतोय म्हणून
त्यामुळे ते सगळे
अशी माझ्या बरोबर.
बोलतोय.
त्या जन्माला गेल्याशिवाय काय बोलतात ना, जावे त्याच्या हा वंशा तेव्हा कळेल.
नाही नाही, जावे त्याच्या वंशात तेव्हा काय बरोबर आहे.
हा साहेब बोला, आकडा आकडा बोला. बसा ना, मी तुम्हाला काय वाटलं मशीन होय? नाही नाही, बसा बोल साहेब, तुम्ही बसा, मी एकटा बसाय तुम्हाला आकडा सांगा साहेब. हा काय विचार विनिमय करा दोघं आणि काय फायनल सांगा, म्हणजे घरी सांगायला बरं. 50 एवढा कसा टाईम, कारण एक तर तुमच्या कचरा पाणी.
महाराष्ट्र महापौर परिषदेने या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे, सर्व महानगरपालिकांना तसं कळवलेलं आहे. आपण पगारवाढीचा निर्णय मागच्या वर्षी देखील घेतला होता, या वर्षी देखील घेतलेला आहे, परंतु राज्य सरकारने अजून त्याच्यावर निर्णय घेतलेला नाहीये. परंतु राज्य सरकारने ह्या वर्षी मात्र आमदारांचा पगार वाढवल्यानंतर सर्व महानगरपालिकांना ते त्या ठिकाणी प्रस्ताव पाठवलेला आहे की आपण त्या ठिकाणी आपला अभिप्राय कळवावा. जर नगरसेवकांचं मानधन वाढवलं तर आपला काय अभिप्राय राहील, आपला काय स्टँड राहील. तर त्यामुळे सर्व महाराष्ट्रातल्या महानगरपालिकांनी आपापल्या परिस्थितीनुसार आम्हाला हे देणं शक्य आहे की शक्य नाही या संदर्भामध्ये तो अभिप्राय पाठवतील. महाराष्ट्र महापौर परिषदेने या ठिकाणी नगरसेवकांना 7,000च्या ऐवजी 15,000 रुपये प्रपोज केलेले आहेत आणि महापौरांना
साहेब तुम्हाला आता बजेट सांगितलं माझा, त्यानुसार तर वाढवा ना, त्यानुसार तर वाढवा.
हे पण वाढणार नाही साहेब, याच्यासाठी पण फार मोठी याच्या
अरे तुमचा फायदा झाला, किती बैठक तुमच्या बरोबर माझी पगारावर.
नाही नाही साहेब, आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेचं बजेट वेगळं आहे, त्याप्रमाणे सर्व सदस्यांचं याच्यावर मन घ्यावं.
हा
आता बघा त्यांनी घराचं बजेट सांगितलंय.
हा तुम्ही प्रस्ताव आणा साहेब, प्रस्ताव आणा, किती पगार पाहिजे काय
तुम्हीच टाका ना अशा सीटवर टाकून द्या तुम्ही.
नाही त्यांनी बजेट सांगितलंय, आता त्यांनी घराचं सर्व.
तुम्ही आणा ना, तुम्ही हे कशाला आणता एवढी दप्तर? अरे टेम्पो भराय घरी.
ते आयुक्त आणतात, आयुक्त ते.
ते माहिती सांगा ना, तुमच्या कोण त्याच्या हातात, तुमच्या हातात आहे, दोघांच्या हातात आहे, तुम्ही आणा दोघं मिळून.
बरं ठीक आहे, बस आपण आणणार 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 साहेब, हो ठीक आहे, धन्यवाद.
मग पुढच्या सभागृहात हा सर किती आणा?
तुम्ही सांगा तेवढं, तुम्ही आणा ना.
अरे मी कसा, मी महापौर आहे का? हा साहेब सांगा ना, नाही तर मला एक संधी द्या तिथे बसता. एका दिवसात एक दिवसात महापौर, काय एका दिवसात सगळं पास करतो बघा.
साहेब, आत्म्यावर घालू नका. माझ्या बजेटनुसार मला पगार, मला म्हणजे माझ्या सगळ्या सदस्यांना काय. आणि तुम्ही पण तुमचं ऑफिस सगळ्याच गोष्टी आहेत त्या हिशोबाने. आयुक्त साहेब, तुमच्या एवढा पगार तरी करा आयुक्त साहेब, जरा आम्ही ऐकू बस.
सन्माननीय सदस्य पवार साहेब आणि सभागृहाची भावना निश्चितपणे बरोबर आहे, परंतु आपण ह्या सभागृहाचे लोकप्रतिनिधी या शहराचे ही निश्चितपणे आपण नोकरी स्वीकारलेली नाहीये, तर आपण या ठिकाणी एक लोकसेवेचा हा वसा घेतलेला आहे आणि लोकसेवेला कुठल्याही प्रकारचं मोल नसतं. त्यामुळे आपण या ठिकाणी ठीक आहे, वस्तुस्थिती आहे, कारण या ठिकाणी प्रशासन किंवा ब्युरोक्रेसी एका बाजूने जरी म्हणत असेल की या ठिकाणी लोकप्रतिनिधी असे तसे, परंतु लोकप्रतिनिधी हा देखील ज्या लोकशाहीच्या माध्यमातून लोकसेवा करत असतो त्यावेळेस पैशाची प्रामाणिक लोकशाही लोकप्रतिनिधी म्हणजे ज्या ठिकाणी भ्रष्टाचार मुक्त जर आम्हाला हे देश बनवायचा असेल तर पवार साहेब तुमची मागणी बरोबर आहे की या ठिकाणी लोकप्रतिनिधीला सर्वसामान्य या जीवनामध्ये लोकांचं काम करण्यासाठी लागणारा जो खर्च आहे हा साधारणपणे त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. परंतु असं असताना देखील या ठिकाणी आमच्या लोकशाहीमध्ये आमच्याकडे असं आहे की कमिशनर व्हायचं असेल तर त्याला IAS व्हावं लागतं, प्रोमोटिव्ह व्हायचं असेल तर त्याला MPSC pass व्हावं लागतं, परंतु नगरसेवक व्हायला पहिली दुसरी पास पण पास व्हायची गरज नाहीये त्याला फक्त.
अहो साहेब, IAS व्हायला पुस्तक वाचायला लागतं, नगरसेवक व्हायला कंबर तोडायला लागते.
त्यामुळे
काय बोलताय तुम्ही? IAS व्हायला रूम मध्ये बसतं की असं वाचत बसतात, नगरसेवक व्हायला काय तुम्हाला माहिती, तोंडात आलेलं पाच पाच माझ्या अंकल आशीर्वाद. अरे ज्याचं तोंड ना, काय तुम्हाला माहिती, तोंडाचं काय होतं साहेब, तोंड खराब आहे माझं. हा काय अजून काय बोलतो, स्लिप हो गया बोलतो काय नगरसेवक अजून जिवंत हात
सन्मान्य सन्मान्य पवार साहेब,
काय बोलता तुझं? IAS, अरे IAS होणं म्हणजे लय सोपं, नगरसेवक होणं सगळ्यांना आपण अजून दुखते पाठ. आणि आधी भेटला ना पुढच्या वर्षी अंकल आंटी, अरे काय करा तुम्हाला तुम्ही सोपं असतं, काय सोपं नसतं. अरे आता तुम्ही सांगा, आता साहेब आहेत.
सन्माननीय वारे साहेब बोला बोला आपण.